काही लोक क्रेडिट कार्डला दुधारी तलवार असं म्हणतात, कारण ते जितकं कामाचं आहे तितकंच तुमचं नुकसान सुद्धा करू शकतं. क्रेडिट कार्ड चांगलं आहे की वाईट या प्रश्नाचं फिक्स असं उत्तर कोणीच देऊ शकत नाही. क्रेडिट कार्ड चांगलं आहे की वाईट हे आपण ते कसं वापरतो यावर अवलंबून राहतं. क्रेडिट कार्ड जर हुशारीने वापरलं तर ते खूप फायद्याचं टूल ठरू शकतं. त्यामुळे आज क्रेडिट कार्ड बद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. क्रेडिट कार्डचे प्रकार कोणते, ते कशा पद्धतीने वापरायचं, क्रेडिट कार्ड घेण्यामध्ये रिस्क आहे का, एका व्यक्तीकडे किती क्रेडिट कार्ड असली पाहिजे आणि सगळ्यात शेवटी तुमच्यासाठी परफेक्ट क्रेडिट कार्ड कसं निवडायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण तर पाहाच, परंतु अजूनही जर तुम्ही Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पैशाबाबत अगदी किचकट टर्म समजून सांगणारं आपलं हे चॅनेल आहे. अपेक्षा आहे की जे कोणी नवीन व्ह्युअर्स हा व्हिडिओ पाहत असतील ते चॅनेलला नक्की सबस्क्राईब करतील. वेगवेगळी क्रेडिट कार्ड्स हे वेगवेगळ्या ऑफर्स आणि सर्व्हिसेस देतात. सगळ्यात आधी आपण क्रेडिट कार्डाचे प्रकार काय आहेत ते पाहूया. पहिलं आहे ते म्हणजे ट्रॅव्हल क्रेडिट कार्ड. जे लोक सातत्यानं ट्रॅव्हल करत असतात त्यांच्यासाठी हे कार्ड खूप कामाचं ठरतं. यामध्ये मी लोकल ट्रॅव्हल बद्दल सांगत नाही, तर डोमेस्टिक किंवा इंटरनॅशनल फ्लाईटने ट्रॅव्हल करणाऱ्या लोकांबद्दल बोलतोय. या कार्ड्सवर हॉटेल आणि फ्लाईट बुकिंगसाठी खूप सगळ्या ऑफर्स असतात. दुसरं म्हणजे या कार्ड्सवर लाउंज ॲक्सेस मिळतो. लाउंजमध्ये तुम्हाला फ्री फूड आणि आराम करण्यासाठी जागा मिळते. हे सगळं तुम्हाला फ्री मिळू शकतं जर तुमच्याकडे ट्रॅव्हल क्रेडिट कार्ड असेल तर. अनेक ट्रॅव्हल क्रेडिट कार्ड्सवर मल्टिपल लाउंज ॲक्सेस फ्री असतात.
Free free free. गाडी स्टार्ट कर.
दुसरा प्रकार आहे तो म्हणजे शॉपिंग क्रेडिट कार्ड. तुम्हाला जर वारंवार ऑनलाईन शॉपिंग करायची सवय असेल, जसं की अमेझॉनवरनं किराणा खरेदी करणं किंवा मिंत्रावरून तुम्ही कपडे घेताय, तर अशा केसमध्ये हे क्रेडिट कार्ड तुमच्या फायद्याचं ठरू शकतं. शॉपिंग करताना या क्रेडिट कार्डसाठी अनेक ऑफर्स मिळतात. शिवाय या कार्ड्सवरनं जर पेमेंट केलं तर कॅशबॅक सुद्धा मिळते. तिसरी कॅटेगरी आहे ती म्हणजे रिवॉर्ड्स किंवा कॅशबॅक ओरिएंटेड कार्ड्स. कस्टमरला जास्तीत जास्त रिवॉर्ड पॉइंट्स द्यायचे किंवा अधिकाधिक कॅशबॅक देण्यावर या कार्ड्सचा फोकस असतो. ऑफर्स किंवा लक्झरी अम्युनिटीज यामध्ये फार समावेश नसतो. हे क्रेडिट कार्ड वापरल्यानंतर तुम्हाला कॅशबॅक आणि रिवॉर्ड पॉइंटचा जास्तीत जास्त फायदा मिळत राहतो. चौथी महत्वाची कॅटेगरी आहे ती म्हणजे लक्झरी क्रेडिट कार्ड. हे क्रेडिट कार्ड आधीच्या सगळ्या फॅसिलिटी तर तुम्हाला देतच, शिवाय हे कार्ड कस्टमरला काही एक्सक्लुझिव्ह बेनिफिट्स देतं. तुम्ही म्हणाल मग हे तर सगळ्यात बेस्ट आहे, परंतु हे क्रेडिट कार्ड खूप जास्त ऍप्लिकेशन फी आणि अॅन्युअल मेंटेनन्स फी तुमच्याकडनं चार्ज करू शकतं. आता हे तर झाले क्रेडिट कार्डचे प्रकार. यामधून तुमच्यासाठी परफेक्ट कार्ड कसं निवडायचं यासाठी आपण तीन क्रायटेरिया पाहणार आहोत. पहिलं म्हणजे तुमचा वार्षिक खर्च किती आहे, तुम्ही क्रेडिट कार्डचा वापर करून किती पैसे खर्च करणार आहात. दुसरं म्हणजे तुम्हाला कार्डवर मिळणारे जे रिवॉर्ड पॉइंट्स आहेत ते फीच्या तुलनेने परवडणारे आहेत का ते सुद्धा पाहायचंय. आणि तिसरं म्हणजे वेगवेगळ्या कार्ड्सची जॉईनिंग फी किती आहे, अॅन्युअल फी किती आहे याची कंपॅरिझन करायची आहे. तुम्ही किती शॉपिंग करताय किंवा किती खर्च करताय याचा एक सामान्य अंदाज तुम्ही लावू शकता. कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही जास्त खर्च करता, जसं की फूड असेल किंवा ट्रॅव्हल असेल, मॉल्स असतील, यानुसार तुम्ही कार्ड्सला प्रायोरिटी देऊ शकता. जे कार्ड तुमच्या स्पेंडिंग हॅबिटला सगळ्यात जास्त मॅच करत असेल ते कार्ड तुम्ही निवडू शकता. आता एका व्यक्तीकडे किती क्रेडिट कार्ड असले पाहिजे? तर तुम्ही एका क्रेडिट कार्ड पासून सुरुवात करू शकता. हे कार्ड जर तुम्हाला योग्य प्रकारे वापरता येत असेल आणि तुम्हाला आणखी फॅसिलिटीज हव्या असतील तर तुम्ही आणखी एखादं क्रेडिट कार्ड घेऊ शकता. आता जास्तीत जास्त किती क्रेडिट कार्ड आपण वापरले पाहिजेत या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकासाठी वेगळं असू शकतं. काही लोक अगदी दहा बारा क्रेडिट कार्ड सुद्धा वापरतात, परंतु ते अगदीच लिमिटच्या बाहेर होतं. दोन ते तीन क्रेडिट कार्डमध्ये तुम्हाला मॅक्सिमम फॅसिलिटीज मिळू शकतात. त्यामुळे खूप जास्त क्रेडिट कार्ड घेण्याचा सध्या तरी काही फायदा आम्हाला वाटत नाही. आता क्रेडिट कार्डमध्ये रिस्क काय आहे? त्याचे जेवढे फायदे आहेत म्हटल्यावर काही ना काही रिस्क तर असणारच. क्रेडिट सायकलमध्ये तुम्हाला पंचेचाळीस दिवसांचा इंटरेस्ट फ्री असा पिरियड मिळतो. मात्र या पिरियडमध्ये तुम्हाला बिल भरता आलं नाही तर मात्र तुम्हाला इंटरेस्ट रेट जो लागतो तो खूप जास्त असतो. मात्र अशी वेळ तुमच्यावर तेव्हाच येऊ शकते जेव्हा तुमच्याकडे बिल भरण्यासाठी पैसे नसतील. त्यामुळं ज्या गोष्टी तुम्ही नॉर्मली अफोर्ड करू शकत नाही त्या क्रेडिट कार्डवर घेण्याचं टाळा. यासाठी एक नियम तुम्ही पाळू शकता. जी वस्तू तुम्हाला डेबिट कार्ड वापरून घेणं परवडणार नाहीये ती क्रेडिट कार्ड वापरून अजिबात घेऊ नका. क्रेडिट कार्ड योग्य पद्धतीने वापरण्याच्या काही ट्रिक्स मी तुम्हाला आता सांगतो. पहिलं म्हणजे नेहमी ऑटो पे एनेबल करून ठेवा, जेणेकरून ड्यू डेटवर तुमचं बिल जे आहे ते ऑटोमॅटिकली पे होऊन जाईल. यामुळे तुमच्याकडनं बिल पेमेंट मिस होण्याची शक्यता अजिबात राहत नाही आणि पुढे जाऊन पेनल्टी आणि इंटरेस्ट तुम्हाला पे करावा लागणार नाही. काही ठिकाणी आपण क्रेडिट कार्ड वापरणं टाळलं सुद्धा पाहिजे, जसं की पेट्रोल पंप. पेट्रोल पंपावर एक टक्के सर्व्हिस फी आणि सात पॉईंट दोन टक्के जीएसटी द्यायला लागतो. दुसरं म्हणजे I R C T C वर बुकिंग करताना क्रेडिट कार्डचा वापर टाळला पाहिजे, कारण यावर एक दोन टक्के अमाऊंट तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज केली जाते. याशिवाय Paytm, Google Pay, Amazon Pay यांच्या वॉलेटमध्ये पैसे ऍड करताना क्रेडिट कार्डचा वापर करू नका. त्यावर दोन ते तीन टक्के तुम्हाला फी द्यायला लागते, शिवाय जीएसटी सुद्धा भरावा लागतो. क्रेडिट कार्डचा वापर करून एटीएम मधनं पैसे विड्रॉ करणं तुम्ही टाळलं पाहिजे. एका क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी दुसऱ्या क्रेडिट कार्डचा वापर करायचा हे तर अजिबात करू नका. यासाठी इंटरेस्ट रेट आणि प्रोसेसिंग फी खूप जास्त लागते. इन्शुरन्स किंवा एल I सीचे प्रीमियम भरण्यासाठी सुद्धा क्रेडिट कार्ड वापरू नका. तिथे सुद्धा तुमच्याकडनं एक ते दीड टक्का एक्स्ट्रा चार्ज केला जातो. आम्हाला अपेक्षा आहे की या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्रेडिट कार्ड कसं निवडायचं हे समजलं असेल. या माहितीवरनं वेगवेगळ्या प्रकारची क्रेडिट कार्ड जी आहेत ती तुम्ही कम्पेअर करू शकता, त्याचे फायदे तोटे जे आहेत ते कम्पेअर करू शकता आणि मग तुम्हाला योग्य क्रेडिट कार्ड कोणतं आहे याचा निर्णय घेऊ शकता. याशिवाय क्रेडिट कार्ड कुठं वापरायचं, कुठं नाही वापरायचं हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. सध्या क्रेडिट कार्ड वापरून अनेक लोक नो कॉस्ट ईएमआय वर आयफोन वगैरे विकत घेताना दिसतात. नो कॉस्ट ईएमआयच्या नावाखाली तुमच्यासोबत कसा स्कॅम होतो यावर सुद्धा आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे. स्क्रीनवर आता तो तुम्हाला दिसत असेल, तो व्हिडिओ नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.